सर्व प्रकारच्या बॅटरी, सोलर व इन्व्हर्टरसाठी अवश्य भेट द्या नेवरी नाक्यावरील गणेश बॅटरी व डायमंड बॅटरीला. बजाज फायनान्स उपलब्ध. प्रोप्रायटर शंकर नाना मोहिते. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर. नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. Vita नगरपालिका निवडणुका कधीही लागू देत, प्रभाग क्रमांक 3मध्ये युवा नेतृत्व संजय काका सपकाळ यांना विरोधच नाही हे कालच्या हनुमान जयंतीच्या गर्दीवरून सिद्ध झाले. विरोधकांनी कसलाही प्रयत्न केला तरी वैभव दादा पाटील यांचे कट्टर समर्थक असणारे संजय काका सपकाळ यांचा पराभव शक्य होणार नाही हेही त्यांनी दाखवून दिले. गेल्या 10 वर्षापासून युवा नेते संजय काका सपकाळ यांनी युवा मंचच्या माध्यमातून हनुमान जयंती उत्सव साजरा करण्याचे सुरू केले. पहिल्या वर्षी बऱ्यापैकी प्रमाणात साजरा झालेला हा उत्सव 2025मध्ये एवढे प्रचंड रूप घेईल असे वाटलेही नव्हते. 8 ते 10 हजार भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. त्यामध्ये त्यांचा हक्काचा प्रभाग क्रमांक 3मधील घर ना घर झाडून उपस्थित होते. प्रभागामध्ये प्रत्येक घरात पोहोचलेला संजय काकांना विरोधच राहिला नाही. युवा नेते वैभवदादा पाटील यांचे खास संबंध असलेल्या संजय काकांना वैभव पाटील हे आपला धाकटा भाऊच मानतात. त्यामुळे संजय काकांचा शब्द डावलायचा प्रश्नच येत नाही. त्यामुळेच प्रभागातील पाणी, वीज, गटारी, रस्ते आदी कामांबरोबर प्रत्येकाच्या अडीअडचणीला पडणाऱ्या स्वभावामुळे हनुमान जयंतीला घरी चूलही न पेटवता झाडून सहपरिवार प्रत्येकजण उपस्थित होता. संजय काका सपकाळ युवा मंचच्या कार्यकर्त्यांचे नियोजनच इतके परफेक्ट होते की हजारो महिला पुरुष एका वेळेला महाप्रसादासाठी बसले तरी कुणालाच काही कमी पडले नाही. पुरुषांपेक्षा महिला वर्गाची गर्दी मोठी होती. सुरुवातीला प्रभागापुरता मर्यादित असलेला हा कार्यक्रम आता संपूर्ण विट्यासह परिसरात पोहोचला आहे. अनेक मान्यवरांनी यावेळी उपस्थिती लावली होती. सकाळी जन्मकाळ आणि संध्याकाळी महाप्रसाद असे स्वरूप असलेली ही जयंती वर्षानुवर्षे प्रचंड मोठे रूप धारण करीत आहे. महामार्गावर एका बाजूला महिला आणि पुरुष एका वेळेला हजारोंच्या संख्येने बसतील अशी सोय करण्यात आली होती. एकूणच हनुमान भक्त असलेल्या पाटील गटाच्या या कट्टर व्यक्तिमत्वाला मात्र प्रभागात विरोधच शिल्लक नाही हेच दिसून येते. Abhijit Shinde, Prime News, Vita.
प्रथमतः सर्वांना हनुमान जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. संजय काका मित्रमंडळ तसंच आमच्या हनुमाननगर आणि Khanapur रोडच्या सर्व परिसरातील आमच्या सर्व सहकार्यांनी आज सलग 10व्या वर्षी इथं महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. हनुमान जयंतीच्या निमित्तानं सालाबादप्रमाणे यावेळीसुद्धा अत्यंत उत्साहात आणि त्याच्यापेक्षा नियोजन पद्धतीनं आज इथं महाप्रसाद आपल्याला इथं सर्वांना वाटताना आपल्याला दिसत आहे. आपण बघितलं असेल की इथं महिलांची सुद्धा उत्स्फूर्त गर्दी होते. येणाऱ्या प्रत्येकाला अगदी अदबीनं विचारलं जातं आहे, बसवलं जातं आहे, सर्वांची चांगली व्यवस्था बघितली जाते आणि त्यांना इथं महाप्रसादाचा लाभ दिला जातो आहे. महिलांची व्यवस्था वेगळी आहे, पुरुषांची व्यवस्था वेगळी आहे. अगदी सर्वांना भरभरून अत्यंत चांगल्या पद्धतीनं इथं महाप्रसाद दिला जातो. या परिसरातील सर्व नागरिक, बंधू भगिनी, सर्व आबाल वृद्ध, छोटे मुलं हे सगळेजण या निमित्तानं झटून अगदी प्रामाणिकपणे आजच्या ह्या प्रसादाचं नियोजन करत असतात. मी काका आणि त्यांच्या सर्व टीमचं या निमित्तानं धन्यवाद व्यक्त करतो. त्यांच्या सर्व टीमला सदिच्छा शुभेच्छा देतो. सालाबादप्रमाणे यावेळीसुद्धा तुम्ही अत्यंत उत्स्फूर्तपणे आणि फार चांगल्या पद्धतीनं हे नियोजन केलं आणि आम्हा सर्वांनाच या विटेकरांना या हनुमान जयंतीच्या या महाप्रसादाचा लाभ दिला, त्याबद्दल तुमच्या सर्वांचं, सर्व टीमचं या निमित्तानं धन्यवाद व्यक्त करतो. प्रत्येक वर्षी दरवर्षी वाढत चाललं आहे म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मागच्या वर्षी 5-7 हजार लोकांच्यापर्यंत आपण हा महाप्रसाद दिला. आज जवळजवळ ती संख्या 8-9 हजारापर्यंत पोहोचते. एवढा मोठा महाप्रसाद ह्या विट्यामध्ये माझ्यामते एकमेव हे मंडळ असेल की ते एवढ्या मोठ्या प्रमाणात देते. खरंच त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. हनुमानाच्या चरणी नतमस्तक होतो. धन्यवाद.
या की या पुढे बंद आहे.
सर्वप्रथम सर्व विटेकरांना हनुमान जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आज Khanapur रोडला मान्य माजी नगरसेवक संजय काका सपकाळ व त्यांच्या सर्व सहकार्यांनी मिळून सालाबादप्रमाणे आज प्रसादाचा आणि हनुमान जयंतीचा मोठा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे. पूर्वीपासूनच जवळजवळ 6-7 वर्षापासून हा उपक्रम त्यांनी चालू केलेला आहे. किती 10 वर्ष चालू झालेला आहे ह्या उपक्रमाला. तर त्यांना व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो व तुमच्या हातून असंच पुण्याचं व चांगलं काम घडत राहू हे हनुमान चरणी प्रार्थना करतो.
माननीय संजय काका सपकाळ युवा मंचच्या वतीनं व त्यांच्या सहकाऱ्यांच्या वतीनं दरवर्षी हनुमान जयंतीचा उत्सव अतिशय उत्साहात साजरा केला जातो. आपण पाहू शकताय, खूप मोठ्या प्रमाणात इथं महाप्रसाद असतो. अनेक भाविक लोक येत असतात. भक्तिपूर्ण वातावरणात हे सर्व कार्यक्रम पार पडलेला जातो. दरवर्षी यांनी ही परंपरा अशीच नेहमी चालू ठेवलेली आहे आणि यात सातत्य राहावं या कार्यक्रमात त्यांना माझ्या मनापासून शुभेच्छा.
हनुमान जयंतीनिमित्त जे याने प्रसाद केला आहे तो उत्कृष्ट आणि चांगल्या पद्धतीचा केला आहे आणि माणसांना समाधान वाटेल असा प्रसाद झालेला आहे. आणि त्यांचे सर्व मंडळाचे जे सभासद आहेत किंवा नेते आहेत त्यांचे आभार.
तुमच्या पाल्याची शिक्षणाची चिंता आता आमच्यावर सोडा. 11वी व 12वी सायन्स, JEE, CET, NEET आणि NDAसाठी 14 वर्षांची अखंड परंपरा असलेल्या बालाजी अकॅडमीमध्ये प्रवेश सुरू. सुसज्ज क्लासरूम, प्रत्येक घटकावर भरपूर सराव चाचण्या, तज्ज्ञ व अनुभवी प्राध्यापक, अकॅडमीची कडक नियमावली व काटेकोर अंमलबजावणी, हॉस्टेल व मेसची खास सुविधा. चला तर मग, उज्ज्वल यशाची अखंड परंपरा असलेल्या बालाजी अकॅडमीमध्ये आजच प्रवेश घ्या व आपल्या पाल्याची चिंता सोडा. नावनोंदणी व प्रवेशासाठी More sir, Erande sir, Masal sir व शिंदे सर यांच्याशी संपर्क करा. आमचा पत्ता: बालाजी अकॅडमी, प्रसाद चित्रमंदिरासमोर, अमोल स्टेशनरीच्या वरती, Vita.